पंढरपूर तालुक्यातील तिसंगी या छोट्याशा खेडेगावातील आयुष्मान अजय नामदेव सरवदे यांनी देशातील सर्वोच्च यूपीएससी परीक्षेमध्ये 858 रँक प्राप्त करून यश संपादन केलं. त्याचं जिल्ह्यामध्ये सर्वत्र कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे.
जय भीम. सोलापूर जिल्ह्यातील अगदी छोट्याशा खेडेगावातील अजय नामदेव सरवदे यांनी यूपीएससी परीक्षेमध्ये 858 रँकमध्ये यश प्राप्त केलं. त्याबद्दल सर्वप्रथम लॉर्ड बुद्धा टीव्ही यांच्या वतीने, सोलापूर जिल्ह्याच्या वतीने त्यांचं अभिनंदन. साहेब, आपला बालपण, आपलं शिक्षण आणि घरची परिस्थिती याबद्दल आपल्या लॉर्ड बुद्धाच्या प्रेक्षकांना माहिती सांगा.
जय भीम. मी अजय नामदेव सरवदे. ॲक्च्युली मी या तिसंगी नावाच्या छोट्याशा गावामध्ये जन्मलेलो आहे. 1998चा जन्म आहे माझा आणि <clears throat> एका याच गावामध्ये माझं सर्व शिक्षण झालेलं आहे. म्हणजे अगदी अंगणवाडीपासून 12वीपर्यंतचं शिक्षण मी या तिसंगी गावातच केलेलं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिसंगी येथे माझं चौथीपर्यंत शिक्षण झालं होतं. त्याच्यानंतर गावात एक अण्णासाहेब पाटील विद्यामंदिर तिसंगी नावाचे एक हायस्कूल आहे, तिथं माझं 12वीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. मी 10वीपर्यंत सेमी इंग्रजीमध्ये शिकलेलो आहे. नंतर 11वी आणि 12वी सायन्सने केलं होतं मी. त्याच्यानंतर आमच्या गावात एक यूपीएससी करणारा विद्यार्थी होता अविनाश कुलकर्णी. त्यांच्याकडे बघून मी इनिशियली सुरू केलेलं की यूपीएससी करायला पाहिजे, त्याच्यातून आपल्याला प्रशासकीय सेवेत जाता येईल आणि समाजामध्ये एक मिनिंगफुल कॉन्ट्रीब्युशन करता येऊ शकतं. ॲक्च्युली आपण अशा समाजातून येतोय तर डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला खूप चांगली दिशा दिलेली आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. परंतु समाज आपला बऱ्याच ठिकाणी भरकटलेला दिसतो. हे मला लवकर कळालेलं होतं की नववी दहावीत असतानाच की मला या मार्गाला लागायचं नाही आहे, मला काहीतरी दुसरं अचीव करायचं आहे. आणि ती जी प्रतिमा होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, ती चांगलीच मनावर रुजलेली होती माझ्या आणि मला काहीतरी करून दाखवायचं असं एक ध्येय असल्यासारखं माझ्या डोक्यामध्ये भिनलेलं होतं. मला ते <clears throat> त्यानुसार काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे असा माझ्या डोक्यात विचार होता. आणि त्याच्यानुसार यूपीएससी नावाची काहीतरी एक परीक्षा आहे, त्याच्यात आपण काहीतरी यश प्राप्त केल्यानंतर <clears throat> मोठा अधिकारी होऊ शकतं असं समजलेलं. सो मी UPSC द्यायला ठरवलेलं आणि 12वीपासूनच मी खरं म्हणजे UPSCचा अभ्यास सुरू केला होता. <clears throat> मी माझं ग्रॅज्युएशन आहे ते पंढरपूर तालुक्यातील KVP college तिथे एक्सटर्नल डिपार्टमेंटमधून केलेलं आहे. एक्सटर्नल डिपार्टमेंटमधून करण्याचं रिझन हे दोन होते त्याला. एक म्हणजे फायनान्शियल रिसोर्सेस अवेलेबल नव्हते, जेणेकरून मला प्रॉपर इंजिनिअरिंग वगैरे अशी घरची परिस्थिती अशी नव्हती की ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग वगैरे प्रॉपर असं करता येईल किंवा आणि काही दुसऱ्या माध्यमातून दुसऱ्या स्ट्रीममध्ये एज्युकेशन करता येईल.
घरची परिस्थिती. हां.
जेवढे पैसे एज्युकेशनला मी वापरणार होतो, असं माझा विचार होता की जेवढे पैसे मी इंजिनिअरिंग वगैरे किंवा अदर स्ट्रीममधून करण्यासाठी जातील बाबा, ते पैसे मी UPSCसाठी वापरतो आणि तो मला जास्त आउटपुट देऊन देईल, हे माझा विचार होता इनिशियली.
हां.
त्याच्यामुळे मी ते पहिल्यांदा UPSC 12वीपासूनच करायचा विचार केला. आणि दुसरी गोष्ट अशी होती की माझा विचार होता मी 12वीपर्यंतपासून जर केलं तर मी म्हणजे क्लास लावायची काही ऐपत नव्हती, असं मला वाटत होतं की फायनान्शियली घरचे एवढं बिअर करू शकणार नाही, त्याच्यामुळे मला लवकर सुरू करायचं होतं. अशा अवस्थेमध्ये म्हणजे <clears throat> 3 वर्ष जर मी अभ्यास केला तर असं मला वाटत होतं की मी 3 वर्षानंतर जे मुलं क्लास करून येतात कमीत कमी त्यांना कॉम्पीट करण्यासाठी तरी कॅपेबल बनेल बाबा. सो हा माझा विचार इनिशियली होता. त्याच्यामुळे मी 12वीपासूनच अभ्यास चालू केला होता आणि माझं 2019मध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे BA political सायन्समधून. त्याच्यानंतर <clears throat> मी 2017लाच पुण्याला गेलो होतो अभ्यास करायला. सो आईवडिलांनी जे बचत गटाचे पैसे वगैरे आहेत ते काढून पुढं शिकवायचा प्रयत्न केला आणि बहुत सारे माझे पाहुणे आहेत. पुण्यामध्ये एक आजी होती माझी, आजी आजोबा होते, त्यांनी मला बहुत सपोर्ट केला आणि बाकी बहुत सारे रिलेटिव्ज पण आहेत, त्यांनी मला फायनान्शियली वगैरे सपोर्ट केला, इमोशनली सपोर्ट केला.